Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवर शेवग्याच्या पानांच्या, फुलांच्या आणि शेंगांच्या वेगवेगळ्या रेसिपीज तयार केलेल्या आहेत. हे जे शेवग्याचं झाड असतं ते नाजूक असतं. आपण जेंगा जेव्हा शेंगा तोडायला जातो तेव्हा बऱ्याच वेळा शेंगा तोडताना फांद्या तुटल्या जातात आणि त्या फांद्यांना अशा पद्धतीची जी फुलं असतील तर त्या फुलांच्या आपण वेगवेगळ्या रेसिपीज करू शकतो. आणि या फुलांमध्ये खूप पौष्टिक गुणधर्म खूप मोठ्या प्रमाणात असतात, कारण या फुलांपासूनच नंतर शेंगा तयार होतात. शेवग्याची पावडर मार्केटमध्ये खूप महाग मिळते, त्यापेक्षा असं नैसर्गिक पद्धतीनं जर पाना फुलांची रेसिपीज आपण खाल्ल्या तर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. फुलांबरोबर आपण फुलां पानांचे कोवळी पानं पण झाडाची घेणार आहोत. ही कोवळी पानं पण खायला खूप छान लागतात. आपण तुरीच्या वरणाबरोबर ही फुलं आणि पानं शिजायला टाकणार आहोत. शेवग्याची फुलं फुलं आणि पानं निवडून झालेली आहेत. आता ह्यांना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. शेवग्याची फुलं आहेत त्यांच्यामध्ये अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणामध्ये असतात. तसेच शेवग्याची जी फुलं आहेत त्याच्यामध्ये पोटॅशियम पण भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे उच्च रक्तदाब आणि हृदयाशी संबंधित आजार ज्यांना असतात त्यांच्यासाठी शेवगाची फुलं खूप आरोग्यासाठी चांगली असतात. आपण आता तुरीची डाळ एक वाटी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यांच्यामध्ये आपण शेवग्याची पानं आणि फुलं घालणार आहोत. आणि ही तूर डाळ आणि शेवग्याची फुलं आणि पानं आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. आता हे ही फुलं आणि पानं आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. हे झ हे वरण झटपट बनतं, कमी वेळेमध्ये आपण भाताबरोबर याला कुकरमध्ये लावलं तर आपलं प फोडणीचं वरण आणि भात दोन्ही एका वेळेला होऊ शकतं. आता आपण हळद घातली आहे. एक वाटी तूर डाळ घातलेली असल्यामुळे त्याच्यामध्ये आपण दोन वाट्या पाणी घातलं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून आपण याला असं पद्धतीने मऊ शिजवून घ्यायचं आहे. शेवग्याची पानं किंवा फुलं मिळाली तर प्रत्येक वेळेला नवीन रेसिपी करायला वेळ मिळेलच असं नाही, पण आपण ही रेसिपी आपण आपल्या रेग्युलर रेसिपीबरोबरच करू शकतो. कमी वेळेमध्ये झटपट बनते आणि अतिशय पौष्टिक ह्यांची जी फुलं असतात ती चवीला पण खूप छान लागतात. अशा पद्धतीचं वरण किंवा तुमच्याकडे याला आमटी म्हणत असतील तर आमटी नक्की करून बघा. ह्याला आपण आता मोहरीचं तेल वापरतोय. मोहरीचं तेलामध्ये एक चमचा मोहरी, चिमूटभर हिंग घातला आणि लसूण बारीक कट करून घातलाय. लसणाची पेस्ट करण्यापेक्षा अशा पद्धतीचं जेव्हा आपण आमटी बनवतो तेव्हा असा बाद बारीक कट केला आणि त्याला व्यवस्थित बल क खरपूस होईपर्यंत तेलामध्ये भाजला तर ह्याची टेस्ट खूप छान येते. आणि कांदा लसूण मसाला घातलाय आणि आपण आता आपलं शिजवलेलं वरण घातलं आहे त्याच्यामध्ये आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कुठलाही दुसरा आंबट पदार्थ आपण घातलेला नाही आहे. या पद्धतीने एकदा करून बघा. ही पण या रेसिपी अशा पद्धतीची रेसिपी पण खायला खूप छान लागते.
आता तुमच्या तुम्हाला जे आवडतं तेवढ्या चवीनुसार तुम्ही मीठ घालायचं आहे. मी आता दोन चमचे मीठ घातलं आहे. हे प्रमाण आपलं एक वाटी तुरीच्या डाळीचं प्रमाण आहे. अशा पद्धतीनं आपलं शेवग्याच्या फुलांचं वरण तयार झालेलं आहे. हे अतिशय पौष्टिक वरण तयार होऊ शकतं. जर तुम्हाला कधी कुठे मिळाली फुलं तर नक्की अशा पद्धतीची रेसिपी बनवा. असं हे औषधी गुणधर्मांनी समृद्ध असलेलं सुपरफूड असलेलं शेवग्याचं वरण. तुम्हाला माझी रेसिपी कशी कशी वाटली ते नक्की सांगा आणि माझी रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपण शेवग्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज तयार केलेल्या आहेत त्या मी प्लेलिस्टमध्ये दिल्या आहेत, त्या पण नक्की बघा. Thank you.